जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news. मी विजय कौसे. सध्या मी अकोल्यामध्ये आहे आणि अकोल्यामध्ये भन्ते विनाचार्य यांची धम्मध्वज यात्रा पोहोचलेली आहे आणि याच हॉलमध्ये जे आहे भरगच्च असा मोठा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते आयोजक आपले भीम सैनिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम. मी आकाश शिरसाट, सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्याध्यक्ष. आज mahabodhimahavihar मुक्तीसाठी पंचशील धम्मध्वज यात्रा नागपूर चैत्यभूमी या ठिकाणावर निघाली, तर त्याचे आज 20 ऑगस्ट रोजी अकोल्यात आगमन झाले आणि त्याची भव्य दिव्य सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान खडकी अकोला या ठिकाणी करण्यात आले. त्याच्यापूर्वी भीमनगर जुने शहर येथून भव्य दिव्य पैदल पंचशील धम्मध्वज यात्रा अशोक वाटिकापर्यंत आणली. यात अकोला जिल्ह्यातील सगळ्या बौद्ध विहारातील उपासक उपासिका सहभाग होते. मोठ्या मोठ्या पद्धतीनं या पंचशील धम्मध्वज यात्रेला आज
किती किती लोक सहभागी झाले असतील आजच्या ह्याच्यात?
अकोला जिल्ह्यातून तरी 1000-1500 लोक या धम्मध्वज यात्रेत होते आणि इथं 3-4 हजाराच्या वर लोक या कार्यक्रमात सहभाग झाले होते. म्हणजे अकोला जिल्ह्यातील 5-6 हजाराच्या आसपास या पंचशील धम्मध्वज यात्रेत सहभाग झाले होते.
पण युवकांचा फारसा तसा म्हणजे सहभाग असा दिसत नाही असं बोलल्या जात आहे. बाकी उपासिका राहतात, म्हातारे लोक आपल्या याच्यामध्ये आहे. युवकांचा सहभाग असला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही काय कराल? तुम्ही पण युवक आहे.
मी तरुणांना एकच आवाहन करतो की या देशात TV आणि मोबाईल हे मनुवादी विचार आपल्या युवा पिढीला आज देऊन युवा पिढी बर्बाद केली आणि सगळ्यात मोठ्या पद्धतीचा आज बौद्ध समाजात, बहुजन समाजात ज्या ज्या बौद्धाचे एरिया असतील त्या त्या ठिकाणी दारूचे धंदे निर्माण करून बौद्ध समाजाचा तरुण बर्बाद करणं लावलं, म्हणजे दारूचा त्याला व्यसन लावण्याचं काम या देशातल्या व्यवस्थेने केलं. तर बौद्ध समाजाचा भीमसैनिक सच्चा, बाबासाहेबांचा सच्चा भीमसैनिक कधीच दारू पिणार नाही. भीम जयंतीत जय भीम म्हटल्यानं, भीम जयंतीत जय भीम म्हटल्यानं कधीच बाबासाहेबांचा लढा सोबत जाणार नाही.
क्या बात,
तर बाबासाहेबांचा लढा समोर नेत असेल तर तन्मन धनाने बाबासाहेबांचं काम करावं लागेल आणि बाबासाहेबांनी आपल्याला जे 22 प्रतिज्ञा दिल्या त्याचं कठोर कठोर पालन करावं लागेल, तरच हे तरुण पिढी बौद्ध धम्म वाचू शकते, बाबासाहेबांचे विचार वाचू शकते.
करायला पाहिजे,
नाही तर बाबासाहेबांचे विचार मिटवण्याचे सगळ्यात जास्त जर गुन्हेगार कोणी असेल तर ते आपण.
बिलकुल बिलकुल बिलकुल, निश्चित हे खूप महत्त्वाचं बोललेलं आहे युवक आणि युवकांनी ही प्रेरणा घ्यायला पाहिजे. जयंती विचाराची भीम जयंती करायला पाहिजे. भीम जयंतीच्या दिवशी तुम्ही संविधानाचे पुस्तक वाटले पाहिजे.
नक्की डीजेवर नाचलं पाहिजे. डीजेमध्ये आपण भरपूर खर्च करतो, तो व्यर्थ खर्च केल्यापेक्षा त्या दिवशी भीम जयंती पुस्तकं वाटून साजरी केली पाहिजे. बिलकुल नक्कीच. पण भन्ते विनाचार्य सुद्धा युवकच आहे. भन्ते विनाचार्यांना 68 दिवस जेलामध्ये राहिला तरी संघर्ष मात्र भन्ते विनाचार्यजीचा महाबोधी महावीरासाठी आजही तसाच आहे. तुम्ही काय प्रेरणा घ्याल अशा भंतेजीकडून?
मी स्वतः अकोला जिल्ह्यातून 50 उपासक उपासिका महाबोधी महाविहार मुक्त लढाईसाठी अकोल्यातून गेलो होतो. आमच्या 4 बसेस होत्या आणि ज्यावेळेस बुद्ध पौर्णिमा होती, आवाहन केलं होतं की बुद्ध पौर्णिमेला लाखो लोक महाबोधी महाविहार आंदोलनात सहभाग झाले पाहिजे. आम्ही तन्मन धनानं त्यात लढ्यात सहभाग झालो आणि महाबोधी महाविहार मुक्त लढाईच्या या ऐतिहासिक कार्यात आम्ही स्वतःला त्यात झुकून दिलं. म्हणून आम्ही महाबोधी महाविहाराचा लढा जवळून पाहिला आणि विनाचार्य महाबोधी म्हणजे भन्ते विनाचार्य यांच्यावर ज्या पद्धतीनं या देशातल्या व्यवस्थेनं अन्याय अत्याचार केला, त्याचा हा अन्याय अत्याचाराचा जो भाग आहे तो आम्ही स्वतःच्या डोळ्यानं पाहिला. म्हणजे फक्त यूट्यूब चॅनलवर पाहून नाही, तर आम्ही स्वतः त्या ठिकाणची परिस्थिती पाहिली. अरे भगवान बुद्धानं ज्या ठिकाणी 6 वर्ष वैराग्याची कसोटी केली, त्या ढुंगेश्वरी पर्वतावर आमच्या उपासक उपासिकांना अक्षरशः मारण्यात आले. बुद्धानं त्या ठिकाणी 6 वर्ष तप केला, पण त्या ठिकाणी आमच्या बौद्ध अनुयायांना मारण्याचं काम ही व्यवस्था करते. कसं आम्ही सहन करणार?
पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही जी लढाई आहे हे 12 फेब्रुवारीपासून सुरू झाली, पण मात्र 12 म्हणजे बुद्ध जयंती 12 मेला जे आहे याच्यामध्ये गट निर्माण झाले. एक आकाश लामाचा झाला. आकाश लामा भारतामध्ये मशाल यात्रा घेऊन फिरत आहे, तर विनाचार्य धम्मध्वज यात्रा काढत आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. अशा गडबाजीने जे आहे आपल्याला खरंच महाबोधी महाविहार मिळेल. तुम्हाला काय वाटतं की गडबाजी करून चालेल की या सगळ्या लोकांनी एक व्हायला पाहिजे?
गडबाजीनं कधीच कोणता लढा यशस्वी झाला नाही. बाबासाहेबांनी ज्या ज्या वेळेस या देशात क्रांती केली त्या त्यावेळेस समाजाला संघटित केलं. चवदार तळ्याचा सत्याग्रह बाबासाहेबांनी केला, त्यावेळेस बाबासाहेबांनी बहिष्कृत हितकारिणी सभा स्थापन केली. आणि जो समाज हजारो वर्षापासून अरे या व्यवस्थेनं ज्या व्यवस्थेनं अरे प्रत्येक योजनेपासून दूर ठेवला होता, चालायची सुद्धा त्या समाजाला उजागिरी नव्हती, त्या समाजाला बाबासाहेबांनी संघटित केलं आणि चवदार तळ्याचा सत्याग्रह यशस्वी केला. तर भिक्षू संघाला मी हेच विनंती करतो की गटबाजी करू नका.
बिलकुल.
सम्राट अशोकानं या देशात जे क्रांती केली ते गटबाजीनं नाही.
84,000 बुद्ध विहार बांधले, ते उकळून काढायचे आपल्याला.
84,000 सम्राट अशोकाने बुद्ध विहार या मातीत पेरले, पण त्या मातीतून आज सम्राट अशोकाचे बुद्ध विहार गळप झाले आणि बुद्धाच्या मूर्त्यावर अतिक्रमण करून बुद्ध विहार मंदिरात रूपांतर झाले. ते आपल्यामुळे आणि आपण संघटित नाही, संघटित नसल्यामुळे आपण गटबाजीमुळे या देशात दोन पंथ निर्माण झालेले आहेत, महायान आणि हीनयान.
तरी पण गडबाजी आहो आपण.
पण सम्राट अशोकांनी खरा या ठिकाणी धम्माचा लढा समोर नेला. बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध धम्म दिला तर तो महायान ना हीनयान, तर बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाचा खरा धम्म दीक्षाभूमीत दिला, तर तोच धम्म आम्ही समोर नेला पाहिजे आणि गटबाजीला मूठमाती दिली पाहिजे.
दिला. क्या बात आहे, बहुत बढिया बात. म्हणजे नक्कीच जे आहे, जे काही गटबाजी होत असेल तिला मूठ माती दिली पाहिजे. तर आता ही मूठ माती कोण देणार आहे? समाज बांधवांना द्यावं लागणार आहे. समाज बांधवांनी एक राहिला पाहिजे आणि गटबाजी करणाऱ्यांना आता दुर्लक्ष केलं पाहिजे. त्यांना सांगा की एक संघ व्हा आणि ही महाबोधी महाविहाराची लढाई लढा. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा.
जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय.
महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे.